नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मी ऋषी आहेर, भौगोलिक अभ्यासक आणि हवामान अंदाज देतच असतो. बघायला गेलं तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्ही महासागरांमध्ये सध्या वातावरणात खूप मोठे बदलाव आपल्याला जाणायला लागले आहे आणि राज्यात पावसाने देखील उघडीक दिली आहे. तसेच एक आनंदाची गोष्ट म्हणली तर राज्यात ढगाळ स्थिती व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी उष्णता पडते, काही ठिकाणी ढगाळ स्थिती होऊन हलक्या सरी देखील जाणवल्या गेल्या आहे. तर राज्यातला इथून पुढचं हवामान कसा राहणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर बघायला गेलं तर सध्या पाऊस कोणत्या भागात कोसळतोय? सध्या बघायला गेलं तर उत्तर भारताच्या आणि दक्षिण भारताच्या काही भागांमध्ये पाऊस कोसळतोय आणि फक्त जर मध्य भारत बघायला गेलं तर मध्य भारतातच पावसाची कमतरता आपल्याला जाणवत आहे, पण ती पण कमतरता भरून निघणार आहे येत्या 7 ते 8 9 तारखेपासून. मित्रांनो, 7, 8 आणि 9 तारखेपासून राज्यात पाऊस सुरू होणार आहे. पण हा पाऊस कोणत्या स्वरूपाचा राहणार आहे आणि कसा राहणार आहे आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. कारण की बघायला गेलं तर खूप बरेच दिवस झाले आहे पावसाने उघडीक दिली आहे आणि त्यामुळे पिके देखील सुकू लागली आहे. त्या पिकांना जीवदान भेटणार आहे याची शक्यता खूप दाट आहे. कारण की मॅपमध्ये तर पाऊस दाखवला गेलेला आहे, 7 ते 8 तारखेपासूनच पाऊस मॅपमध्ये दाखवला गेलेला आहे, परंतु सांगता येत नाही कारण की निसर्ग आहे, निसर्गावरती सर्वस्व अवलंबून आहे आपल्या बळीराजाचं, आपल्या शेतकऱ्याचं, आणि निसर्ग कितपत आपल्या शेतकऱ्याला साथ देतोय त्यावरती पण खूप डिपेंड आहे. तर मित्रांनो, बघायला गेलं तर 5 तारखेला आपण पाहू शकता कोल्हापूर, सोलापूर ह्या भागांमध्ये स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडायला सुरुवात देखील होते. 6 तारखेला राज्याच्या तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवला गेला आहे. त्याच वातावरणात थोडी वाढ होऊन 7 तारखेला विदर्भाच्या काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या सरी दाखवलेल्या आहे. पण खास करून पश्चिम महाराष्ट्रात मित्रांनो पावसाचा जोर हा 6 ते 7 तारखेपासून अधिक स्वरूपाचा दाखवला गेला आहे. 8 तारखेला देखील त्याच स्वरूपाचा पाऊस राहणार आहे पश्चिम महाराष्ट्र, नांदेड, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये, म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे त्या भागामध्ये 8 ते 7 तारखेपासून पाऊस आपल्याला दाखवला गेला आहे. तर त्याच वातावरणात थोडेसे बदल होऊन 9 तारखेला ते वातावरण जास्त वाढते आणि 9 तारखेला त्या वातावरणाचा प्रभाव खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा देखील 9 ते 10 तारखेला पाऊस दाखवला गेलेला आहे. आणि 10 तारखेलाच अरबी समुद्रात एक छोटेसे पावसाचे वातावरण निर्माण होत आहे आणि तेच पावसाचे वातावरण हे राज्याच्या अनेक भागात प्रभाव टाकताना देखील दिसत आहे. तर मित्रांनो, मॅपमध्ये पण वातावरणात आणि मॅपमध्ये देखील अंदाजात खूप मोठे बदलाव झालेला आहे, कारण की 9 ते 10 तारखेला राज्याच्या सर्वदूर असा जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला होता, परंतु तसं काही झालेलं नाही. मॅपने तोच अंदाज पुन्हा बदलला आहे. आणि एक आनंदाची गोष्ट अशी आहे की बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाब तयार होतोय, विशाखापट्टणमजवळ एक नवीन कमी दाब तयार होतोय आणि हाच कमी दाब हा तीव्र स्वरूपाचा राहणार आहे. राज्याच्या अनेक भागात या कमी दाबाचा प्रभाव अतिशय चांगल्या प्रमाणे राहणार आहे. जे दुष्काळी भाग आहे राज्यात, ज्या भागात म्हणजे जे पर्जन्य छायेचे प्रदेश आहे, ज्या भागात पावसाचे प्रमाण हे अतिशय कमी स्वरूपाचे राहिलेले आहे, त्याच भागात हा कमी दाब हा जोरदार स्वरूपाचा बरसणार आहे. मित्रांनो, संपूर्ण राज्यात पाऊस होणार आहे, शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही आहे. फक्त थोडीशी चिंता अशी वाढली आहे की जो पाऊस 8 ते 9 तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पडणार होता, तोच पाऊस फक्त आता भाग बदलत पडणार आहे. म्हणजे जर मध्य महाराष्ट्रात पडला तर मराठवाड्यात पडेल, मराठवाड्यात पडला तर विदर्भात पडेल, अशा स्वरूपाचा हा पाऊस राहणार आहे. तर आपण मॅपमध्ये पूर्णतः पाहू शकता की 16 आणि 17 तारखेपासून एक नवीन कमी दाब, एक नवीन पावसाचं मोठं क्षेत्र हे महाराष्ट्राच्या दिशेने येते आणि ते क्षेत्र 17 तारखेला सक्रिय होऊन राज्याच्या अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस बरसते. 18 तारखेला देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रात मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. आणि हा खास करून याचा पावसाचा प्रभाव हा पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रावर जोरदार स्वरूपाचा व अतिशय काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. 19 तारखेला हे मुख्यतः जोरदार स्वरूपाचा पाऊस हा राज्यात बरसणार आहे. तर स्कायमेट काय सांगते, स्कायमेटचा अंदाज बघूया आपण. एक 14 तारखेपासूनचा स्कायमेटचा अंदाज बघूया. तर स्कायमेटने 14 तारखेचा असा अंदाज दिला आहे, आपण पाहू शकता कोकण किनारपट्टीला खास करून जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे आणि उत्तर महाराष्ट्राचा भाग म्हणजे नाशिक, धुळे, जळगाव ह्या भागामध्ये पाऊस दाखवला आहे. इकडे विदर्भात नागपूर वगैरे, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात 14 तारखेला फक्त थोडासा कमी प्रमाणाचा पाऊस दाखवला आहे. इथे याच्या व्यतिरिक्त 15 तारखेला देखील कोकण किनारपट्टी आणि विदर्भाचा संपूर्ण भाग या भागात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस 15 तारखेला दाखवला आहे. म्हणजे स्कायमेटचा अंदाज थोडा वेगळा आहे मित्रांनो बघायला गेलं तर स्कायमेटचा. आणि बघूया आता प्रत्येक मॉडेल वेगवेगळा अंदाज देते, पण ते त्यातच शेतकऱ्याला किती साथ भेटती निसर्गाची हे पण बघणं गरजेचं आहे. तर 16 तारखेला आपण पाहू शकता मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र जर सोडला तर संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस आहे, मराठवाड्यात देखील पाऊस आहे, पण सांगू शकत नाही कारण की पुन्हा वातावरणात चेंजेस होऊन, पुन्हा वातावरणात बदल होऊन काहीतरी वेगळे चेंजेस होऊ शकतात. आणि 17 तारखेला बघायला गेलं तर राज्याच्या आता संपूर्ण भागात पाऊस पडायला दाखवला गेला आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्रात थोडा कमी स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे, अतिरिक्त संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस दाखवला आहे. आणि हा पाऊस कशा स्वरूपाचा, तर हा पाऊस हा जोरदार स्वरूपाचा विजांच्या कडकडाट सहित मेघगर्जनेसहित हा पाऊस होणार आहे. आणि 18 तारखेला मित्रांनो मात्र संपूर्ण महाराष्ट्राची तहान भागताना आपल्याला दिसत आहे. 18 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसत आहे. म्हणजे 18 तारखेला जी दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती तर ती 15 तारखेपासून कमी होणार आहे. आणि 19 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर कोकण किनारपट्टी, मुंबई ह्या भागांना तर रेड अलर्ट दिला आहे आणि इतरत्र राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर मित्रांनो हा होता 16, 8, 19 तारखे.